हॅलो.
हॅलो, हा बोला.
हा, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या नवीन युट्यूब चॅनल मध्ये.
तुझा नाही, माझा आहे.
तुझा नाही, माझा आहे.
नाही, चॅनल सगळ्यांचा आहे. नाव जरी Shoot Wala Amit असलं तरी हा चॅनल चौघांचा आहे. तरी आज एक कार्टन आहे, हा मागं बसलाय, मागं तेच आहे का बघ बरं. नाही नाही, दुसरे दुसरे कामाला गेले.
नाही नाही, ते नाही, कामाला गेले ते.
अजून एक कार्ट आहे, ते नाही आज.
बघ ना, ते पण इकडंच बघतोय.
तर त्याला तुम्ही भेटलेलेच आहे दुसऱ्या ब्लॉग मध्ये, तुषारला भेटलेलेच आहे. जर जमलं तर आज त्याला आपण भेटूया. आणि आज कसलंच Shoot वगैरे काहीच नाहीये. आज जस्ट एक नॉर्मल मी आमचा दिवस, म्हणजे आम्ही सगळेजण दिवस कसा स्पेंड करतो हे काढणार आहे. Shoot बीट काहीच नाही, मस्ती करणार आहे.
काय नाही, धिंगाणा घालायला चाललोय पुण्यात, बाकी काहीच
आम्ही चाललोय आता पुण्यात. आणि पुण्यात पण का चाललोय, कारण घरी बसून बोर होतोय, म्हणून टाइमपासला पुण्यात चाललोय. बघूया काय काय होतंय पुढे गेल्यावरती.
काय नाही. मला जायचंय शूटला, पण माझा Shoot संध्याकाळी, म्हणून
मला तर शूटच नाही.
<laughs> चला चला
चला चलो गाईज, चाललोय आम्ही पुण्यात. बघूया आपण आता काय काय.
काय नाही, पुण्यात आम्ही चाललो टाइमपास साठी. आम्हाला झालं होतं बोर.
भाऊ जिमला जातो, पण आज भाऊला आम्ही भाऊने आहे ना
हा, या मला चिड्डे करायला लागतंय.
ते करायला लावलं.
दादा गाणं म्हण.
गाणं पण
बहती हवा सा था.
अरे जिवंत आहे मी.
जिवंत आहे का? बरोबर.
नाही मारणार आहे थोड्या दिवसात लवकर.
हा ना, तुझ्या घटिका भरल्यात आता.
नाही नाही
2025 लास्ट होत रे.
नाही,
31 तारीख तुझा शेवटचा आता.
2026 माझ आहे आणि मी गाजवणारच.
हा ना, आणि आम्ही काय करणार? गाजर खाणार. काय
चलो
हागलो गाईच.
अरे म्हणलं घाण वास येतोय कुठून गाडीवर.
उतर जात, चल
काय
दत्ता आगला का तू आगला?
जाते.
काय माहिती, मी आत्ताच जाऊन आलोय.
मागाशीच मी उतरलो कशासाठी होतो?
तुम्ही बघ मला आवाज देत होते, तुम्ही आवाज देत होते मला गाडी गाडी तेव्हा जाऊन आलो.
कोण? हा, मला म्हणलं पॅन्ट बदलली.
बर दत्ता हागला, मग तू का म्हणला मी हागलो म्हणून?
कोण?
तू अहो तू का म्हणला हागलं गाईच?
मी म्हणलंच नाही, मी आगलो गाईच म्हणलं. गाई गाई लागलो ना.
तूच म्हणला की हागलं गाईच. आणि ते पण एका गाडीवरती बघ.
हो गाडी गाडी हो का ओ
दादा घ्यायची का गाडी?
त्या गाडीपेक्षा नारळाचे झाड भारी दिसत होते.
नगर
अरे उरसात सेम येते दादा गाडी ही.
उरसात ना घेऊ.
हा सेम येते सेम.
या मग 9 आणि 7 तारखेला.
हा वडगाव शेरीचा उर्स आहे, वेल फायर.
ए ती व्हिडिओ काढायची आपल्याला. भाऊ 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 वाट रोज उचला जायचं आहे का नाही?
हा, काढू काढू तो व्हिडिओ काढू.
आणि आपण वडगाव शेरीच्या बाहेर जायचं त्या दिवशी.
मग काय तंदूर खायला.
काय काढायचा व्हिडिओ आम्ही.
आलं वाडिया आलं बाबा.
हे हाय वाडी आता काय रे,
ए सिपी सिपी सिपी
सिफी सिफी सिफी
सिम्पी
कॉलेजमध्ये कमी, सीपी मध्ये जास्त असतात लोक.
सिम्पी ब्रदर, सिम्पी ब्रदर. बघा कोण दिसतंय का एखादी कार्टी ओळखीची.
ऐकलं त्या पोराबरोबर.
वाडिया कॉलेजचं कसं आहे, कॉलेजमध्ये कमी आणि सिपलच जास्त असतात पोरं पोरी.
लपडे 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 लपडे.
म्हणून मी घेतलं नाही वाड्या कॉलेज. आपलं मस्त मोजे कॉलेज घेतलं, पहिलं लेक्चर केलं की डायरेक्ट घर जातो.
त्याने काय दुसऱ्यांचे व्हिडिओ लाईक करायचे. बिबट्या बिबट्या बिबट्या.
अर कसला ब्लॅक पॅन्थर.
दाद्या चष्मा काढ मांजर आहे.
मांजर आहे का?
हा
नाही, कुत्रा दिसतंय. मांजर असं थोडी असतं.
दादे ती मांजर आहे, तुला काय दिसतंय?
नाही, मी वॉक आहे.
तुला नाही विचारलं, तू
तुला नाही
मला
बोकाय.
विचारलं रे, ती मांजर आहे, तुला काय दिसतंय?
हा ती मला चित्ता.
तुला काय दिसतंय?
मला हरिण दिसत, हरिण.
काय उतर तू.
फ्लॉवर्स आहे का तू?
कुठे?
बापूजी बापूजी ओ बापूजी, जेठालालचा
ओ झूम करा लागा. नंतर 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 गप्पे, असं नसते बोलत येडे. बापूजी
जे जवळ खिशात आहे तवर सगळं आहे.
काय
तवर बापूजी जवळ खिशात आहे तवर सगळं आहे भाऊ.
नाही, आजकाल आमच्या मोबाईल मध्ये तो बापूजी कोण आहे कळा ना.
ते जवळ खिशातून तुषा म्हणला इथून या आणि पहिल्या टपरीच्या इथनं आतमध्ये घाला. चौथं कार्ट भेटलं. मागासचं ते दुसरं होतं, काय माहिती कोणाचं होतं ते. बघ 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 इकडे बघ इकडे बघ.
दातात दातात काय अडकलंय?
कानात काय?
खाल्लं आताच चिकन खाल्लंय आणि कोथिंबीर अडकली. मध्ये असतेच ना कोथिंबीर,
पुदिना पुदिना
सुटला दाद्या.
पुदिना.
पुदिना.
नुसतं सगळ्यांच्या नाकात फुर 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 होतंय.
चौघांना सर्दी झाली, चौघांना.
माझं पुसकी ना त्यात काय बावीच्या.
तू घरी कधी येणार आहे? मित्रांनो, तुषारला भेटून आपण निघलोय आता पुढे जायला. पुढचा प्रवास 2026 चा.
हा ना, पुणे मुंबई पुणे.
पुणे मुंबई पुणे.
माझा फेवरेट पिक्चर आहे. आईला सिग्नल लागला दादा, उतर दादा, दादा उतर दादा, सिग्नल लागला दादा उतर.
माझा फेवरेट पिक्चर जाब्या. नाही राहुल
अरे उतर, पोलीस आहे दादा उतर.
पोलीस आहे.
अरे समोरच उतर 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 उतर.
थांब ना, उतर.
माहिती माहिती.
तू पण उतर, तुझं काय?
भाऊ गेलाय समोर, इकडे पोलीस होते. गेला का? चला भाई, कुठं गेलाय हो
गायब झाला. बघा मित्रांनो,
दादो? हा या का इथे भाऊ चाललाय नाही का बिचारावाने चालत चालत.
लिफ्ट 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 नाही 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 देत, लिफ्ट नाही देत आम्ही.
पोलीस होते म्हणून भाऊ उतरले का?
धन्यवाद मित्रांनो आम्हाला लिफ्ट दिल्याबद्दल.
मी काय म्हणतोय, लायसन आहे. तुम्ही घाबरतोय का?
छोटी बात मत कर भाई.
ते माईक कुठं गेला भाऊ?
हे काय आहे माईक आहे?
आहे आहे ते घाबरलं ना. हा भाऊ, मला भीती वाटली थोडीशी.
कशाची भीती वाटली तुम्हाला?
ते बाईक पडला बनून.
अच्छा,
नाही, माईक तर नाही पडू देणार भाई, कुछ भी होने दो, माइक नहीं गिरने देंगे हम.
नाही देणार, चांगली गोष्ट आहे. नाही गिरणार का बाबा, आम्ही नाही गिरा है,
कुछ भी तुम गिरे तो भी चलता है.
तुम गिरे हुए हो.
हम आदमी है गिरा हुआ है, मगर गिरने वाला नहीं है.
मित्रांनो, केस लय वाढल्यात राव, पैसे द्या की केस कापायला.
इगलो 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 इगलो. हा ना, ते फैजाकड गेलतो आहे केस कापायला भाऊ.
बालगंधर्व. मित्रांनो, बालगंधर्वला आलो आपण आता.
फुलासाठी
थोड्या दिवसात येणार स्वप्न आपलं
येणार मी पुन्हा येणार,
मित्रांनो, लक्षात ठेवा, आमचा परफॉर्मन्स होणार इथे.
हे 100% होणार.
वाहणार 100% वाहणार. दणका राडा जाळंदूर संकटच
शब्द आपला भविष्यात मरायच्या आधी एकदा तरी बालगंधर्वाला परफॉर्मन्स करायचा आहे,
करायचं करायचं नक्की करायचं.
मगच मरायचं. जसा लहानपणी केलाय मी एकदा, पण आता परत एकदा करायचंय.
का ना, चला पार्किंग शोधा,
आता गाडी लावायला जागा नाही.
पार्किंग शोधा.
Parking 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 काय कर पण
भाऊ भाऊ बघत होता,
दांडी
हा ना,
भाऊने बघितलेला दिसतंय आपल्याला युट्यूब वरती.
ह्याला बघितलं
याला ना भाऊ 5 वडापाव शिवाय उठत नाही.
उठत नाही
मला 5 वडापाव लागतात.
लय डेंजर आहे. एका अरे काल नाही का बॉस, नाही का बॉस, हा मला 5 वडापाव ठेवले समोर, एक वडापाव घेतला आणि एका घासात अर्धा खाल्लाय म्हणतोय.
बघा बस. हा
गपके नाही असला डेंजर सांगत होता ना.
पोटा पाण्यासाठी करावं लागतं, पोटा पाण्यासाठी करावं लागतं, व्हिडिओ साठी करावं लागतं
दिसत करायला ते दिसतात कसं.
पोटा पाण्यासाठी नाही वाढला एवढा, अख्ख्या गाडी उभासाना कसं तरी बसलोय तिघ जण.
तेवढं. आता गाडी लावायला जागाच भेटाना.
चला गाडी लावाय, गाडी शोधतो.
बघा पोरांनो, मी करू शकतो.
जागा शोधतोय पण जागाच गावाना झाली. ए हो इथं आहे वाटतंय.
धावली आहे
हा चला गाडी झालेला जागा गावली गावली.
आईच्या गावात.
होय थांब,
गाडीला पार्किंग मिळालं आहे.
कॉमेडी रील काढायची इंस्टाग्राम साठी, बघूया जमतंय का नाही,
पहिल्यांदा व्हिडिओ काढतो, पहिल्यांदा
पहिल्यांदा व्हिडिओ काढतो म्हणतोय.
जमतंय का नाही बघूया.
होय भाई कोणतरी पडलंय तिथं नाही का?
डिंगडांग डिंगडांग.
आयला नुसते डोळे केस यायला लागलेत, कापायला लागतं ते.
तुझे कुठल्या कुठल्या केस कुठं कुठे
काय पण नको बोलू रे.
नाही, तो कराल कट.
<laughs>
त्याला कळत ना कुठं काय ठेवायचं काय नाही.
काय ठेवायचं नाव ठेवायचं,
काय कोणाचं दादा चल
दाद्याचं नाव ठेवायचं आपल्याला. दाद्या काय नाव ठेवायचं?
जो बाळा जो जो रे जो. पहिल्या दिवशी घात झाला.
काय झालं
पहिल्या दिवशी एक पोरगा झाला आणि 10 मिनिटांनी अजून एक दुसरं पोरगा झालं. दाद्या
तुमच्याच घरात?
कोण आहे?
कोण आहे तो? दादा पहिलं कोण आहे तुमच्यात, तू आहे का नाणे?
आमचा बाप.
आईच्या गावात हे माहितीच नव्हतं आम्हाला. नाना पण नाही, पहिलं पहिलं बाप आहे.
हे यांच्या दोघांमध्ये नाही, यांच्या घरात नाही का सगळ्यात पहिला यांचा बाप आहे.
एक मस्त रील काढली आहे. उजड
एक्सपोजर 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 कमी.
आओ
अरे थांब ना.
सावलीत सावलीत या, सावलीत या.
नाही, तिथं बरोबर आहे.
अरे गोरा दिसतोय तो राव.
हा आता मित्रांनो मस्त रील काढली एक, मस्त रील पडणार आहे माझ्या अकाउंटला, इंस्टाग्रामला मला फॉलो करा.
अहो काय व्हिडिओ होता माझंच मला कळलं नाही, काय बोलले माझंच मला कळलं नाही ना. हा एक बोलतो, हा एक बोलतोय.
नाही नाही, तुम्हाला नक्की कळणार. इंस्टाग्रामला मला फॉलो करा, तिघांना फॉलो करा. इंस्टाग्रामला रील पडणार आहे आणि आज रात्रीच पडणार आहे.
माझ्या आयडी असली खतरनाक आहे, नुसत्या बुलेटच्या व्हिडिओ, बाकी काय.
अहो तुम्हाला माझ्या चेहऱ्यावर कळत.
अरे तुम्ही प्रमोशन वेगळं आहे, चला व्हिडिओचं प्रमोशन करा आजचे ते नाही. चलो आता अजून एक रील काढायला चाललोय आम्ही, आता एफसी रोड वरती चाललोय मित्रांनो.
चलो एफसी को जाएंगे आज.
चला
भाऊने भाऊने नाही का माझा फोन असा ठेवलाय रे, तर त्याला
आम्ही
हा नाही
कोण बघा ना पण झालं.
सांगू द्या ना मला आधी काय, थांबा ना मित्रांनो.
बरोबर तो.
तुषार तुषार तुषार.
तुषार सापडला, तुषार सापडला, तुषार नाही दिसतच नाही
अरे ही तुशी आहे बघ की.
मित्रांनो. आता मी इंस्टाग्रामला रील सुरू करतोय, जसं व्लॉग सुरू केलं आता थोडे फनी कंटेंट सुरू करतोय.
अय, त्याला नाव घेऊ.
आज पहिली एक काढली आहे, आता दुसरी काढतोय अजून. सपोर्ट करा असाच, बघूया.
पहिल्यांदा रील मध्ये झळकलोय,
भाऊ भाऊ पहिल्यांदा रील मध्ये झळकलाय नाही
पहिल्यांदा झळकलोय, प्रतिसाद द्या तेवढा.
चला डेब्यू केला इंस्टाग्रामवर डेब्यू.
इंस्टाला मी
स्टार्ट,
थांब थांब, हा मी बोलू का?
3 2 1 स्टार्ट. हा
भाऊने इंस्टाग्राम मध्ये पदार्पण केलंय आताच, तर भाऊच्या
सध्याला मी पदार्पण केलंय इंस्टाग्रामवर, मला प्रतिसाद द्या, बहुमताने निवडून आणा
इंस्टाग्रामवर.
बहुमतांनी फॉलो करा, बहुमतांनी फॉलो करा, फॉलो करा.
इंस्टाग्रामवर. हा फॉलो करा. कसं आहे, माझं क्षेत्र वेगळं असल्यामुळे माझे शब्द चुकते ते.
कुठलं क्षेत्र आहे तुमचं?
क्षेत्र
क्षेत्र माझं मला ठाऊक नाहीये, पण प्रतिसाद द्या इंस्टाग्रामवर.
विटा. प्लीज मित्रांनो, प्लीज सपोर्ट करा.
हा लाईक करा, फॉलो करा.
सपोर्ट करा, लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करा.
जय हिंद.
चला.
जय हिंद.